नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या इस्रायल दौऱ्यादरम्यान आज दुसऱ्या दिवशी काही महत्त्वपूर्ण करार होण्याची शक्यता. वस्तू आणि सेवाकर लागू झाल्यानंतर मुंबई महानगरपालिकेची महसुली तूट भरून काढण्यासाठी राज्य सरकारनं महापालिकेला आज दिला सहाशे सत्तेचाळीस कोटी रुपयांचा धनादेश. जीएसटी लागू झाल्यानंतर उत्पादकांनी जर दरवाढ केली असेल तर ते दर दोन वृत्तपत्रांमध्ये प्रकाशित करण्याचे सरकारचे आदेश. वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी योग्य रीतीनं होत आहे किंवा नाही याची देखरेख करण्यासाठी केंद्र सरकारनं केली दोनशे अधिकाऱ्यांची नियुक्ती. विवाह नोंदणी बंधनकारक केल्यास विवाहांमधली लबाडी बंद होण्यास मदत होईल, विधी आयोगाचं मत. आयसीसी महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत श्रीलंकेदरम्यान लढत. स्पर्धेत अव्वलस्थानी असलेल्या भारतीय संघाकडून मोठ्या अपेक्षा. आणि राज्यात अनेक ठिकाणी पावसाची विश्रांती, धरण क्षेत्रात समाधानकारक पाऊस. आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या इस्रायल दौऱ्याचा आज दुसरा दिवस आहे. पंतप्रधान आज इस्रायलचे राष्ट्रपती रुवेन रिवलिन यांची भेट घेणार आहेत. तसंच इस्रायलचे विरोधी पक्षनेते आयझेक हेरझॉग हे देखील पंतप्रधानांची भेट घेणार आहेत. भारत आणि इस्रायल यांच्या दरम्यान विविध सामंजस्य करार आणि इतर करार होण्याची शक्यता आहे. पंतप्रधान आज तेल अवीव इथं भारतीय समुदायाशी संवाद देखील साधणार आहेत. सव्वीस अकराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यात आपले पालक गमावलेल्या मोशे या इस्रायली बालकाचीही पंतप्रधान विचारपूस करणार आहेत. दरम्यान संपूर्ण जगाला पोखरणारा दहशतवाद, मूलतत्ववाद आणि हिंसाचार यांचं उच्चाटन करावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतान्याहू यांची काल त्यांनी भेट घेतली. त्यानंतर जारी केलेल्या संयुक्त निवेदनात पंतप्रधानांनी दहशतवादाच्या उच्चाटनावर भर दिला. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात जर्मन हुकुमशहा ॲडॉल्फ हिटलरनं केलेल्या नरसंहारात बळी पडलेल्या सहा लाख ज्यू नागरिकांच्या स्मरणार्थ उभारण्यात आलेल्या याद वाशेम या स्मारकाला मोदी यांनी भेट दिली. मानवता आणि सुसंस्कृत समाज मूल्यांवर विश्वास असणाऱ्यांनी एकत्र यावं आणि या मूल्यांचं रक्षण करण्यासाठी अथक प्रयत्न करावेत असा संदेश हे स्मारक देत आहे असं ते म्हणाले. भारत आणि इस्रायल ही दोन लोकशाहीवादी भावंड असून आपण एकत्र अनेक महान कार्य करू शकतो असं इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतान्याहू यांनी सांगितलं. दहशतवादाच्या समस्येविरोधात लढा उभारण्यासाठी दोन्ही देशांनी एकत्र राहिलंच पाहिजे असं ते म्हणाले.
दोन्ही देशांमध्ये हजारो वर्षांपासून असलेल्या घनिष्ठ संबंधांचं महत्त्व नरेंद्र मोदी यांनी यावेळी अधोरेखित केलं. भारताच्या आग्नेय किनारपट्टीवर हजारो वर्षांपूर्वी ज्यू नागरिक दाखल झाले. त्यानंतर त्यांचा उत्कर्ष होत गेला आणि त्यांच्या परंपरा आणि रिवाजांचं भारतात संवर्धन झालं, असं पंतप्रधान म्हणाले. Lieutenant General J F R Jacob, Vice Admiral Benjamin Samson, विख्यात वास्तुरचनाकार जोशुआ बेंजामिन, चित्रपट अभिनेत्री नादिरा सुलोचना प्रमिला अशा ज्यू वंशाच्या भारतीय सुपुत्रांचा आणि कन्यांचा देशाला अभिमान आहे, असं ते म्हणाले. पंतप्रधानांनी इस्रायलमधल्या प्रसिद्ध दांझिगर फुलशेती प्रकल्पाला भेट दिली. यावेळी मोदी यांच्या सन्मानार्थ जलद गतीनं वाढणाऱ्या फुलाला मोदी यांचं नाव देण्यात आलं. इस्रायल ही आमची पितृभूमी असली तरी भारत हीच आमची मातृभूमी असून इथल्यासारखी संस्कृती जगात कुठेही नाही अशी भावना आहे ती जन्मानं ज्यू असणाऱ्या भारतीय बेने इस्रायल समाजाची. एकेकाळी भारतातली ज्यू धर्मियांची संख्या सुमारे साठ हजार इतकी होती, पण इस्रायलनं आपल्या देशात परत यावं असं आवाहन केल्यानंतर ती आता जेमतेम पाच ते सहा हजार इतकी राहिली आहे. त्यातले सहाशे ज्यू धर्मीय ठाण्यात राहतात. वीस पिढ्यापूर्वीपासून ठाण्यात राहणारे हे सर्व बेने इस्रायल वंशाचे नागरिक मराठी शाळांमधूनच शिकले आहेत. तसंच आपापसातही मराठीच बोलतात. तब्बल सत्तर वर्षांनी भारतीय पंतप्रधानांनी इस्रायलला भेट दिल्याचा आनंदही त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. ज्यू धर्मियांना सरकारनं सर्व काही दिलं आहे, फक्त एकत्र जमण्यासाठी समाजभवनाची जागा आणि क्षेत्रनिधी द्यावा अशी अपेक्षा बेने इस्रायल समाजानं व्यक्त केली आहे.
की आमच्या या वीस पिढ्या या महाराष्ट्रातल्या आहेत. आम्ही कोकणामधून आलो, कोकणामध्ये आम्ही सेटल झालो आणि मग हळूहळू कोणत्या ना कोणत्या निमित्ताने, नोकरीच्या निमित्ताने वगैरे, आम्ही व्यापाराच्या निमित्ताने आम्ही हळूहळू मुंबईमध्ये आलो, घरं घेतली आणि मग इकडे आता राहतोय गेली गेली वीस जनरेशन. परंतु हे सर्व करत असताना आम्हाला जो पूर्ण साथ मिळाली ती सर्व महाराष्ट्रीयन कोळी समाज आणि सर्व शेजारी पाजारी जे भारतीय लोक आहेत त्यांची आम्हाला साथ मिळाली. आमच्या एका बाजूला राणे फॅमिली राहते तर एका बाजूला गलगली फॅमिली राहते तर समोर सावंत फॅमिली राहते. यांच्यामध्ये आमची लहान आणि आमचं लहानपण गेलं, आमच्या मुलांचे पिढ्याने पिढ्या आम्ही त्यांच्यावर राहिलेलो आहोत. त्यामुळे हा जो बंध, हे जे आमचं आमचं जे बंध आहे ते एवढं घट्ट झालेलं आहे की तुम्हाला सांगतो की दिवाळीला पण आमच्या घरी त्यांचे काय पदार्थ येतात आणि आमचे पदार्थ आमच्या सणाचे त्यांच्याकडे जातात.
इकडून इस्रायलला जाण्यासाठी का नाही जात म्हटलं तर इकडे सगळं दिलंय, काय नाही म्हणजे जे इस्रायलला भेटणार आहे, जे दुसऱ्या देशात भेटेल ते इकडेही भेटतंय. सगळ्या गोष्टी व्यापारासाठी मोकळीक आहे, खाण्यापिण्याची मोकळीक आहे, राहण्याची मोकळीक आहे, सगळ्या गोष्टीची मोकळीक जी दुसऱ्या देशातही भेटते. म्हणून असं इस्रायलला का नाही जात आणि इथेच का? आता मी इथेच आहे, म्हणजे सेमच आहे, इस्रायल आणि भारत सेमच आहे माझ्यासाठी.
आसियान देशांसोबतचे भारताचे संबंध आर्थिक राजकीयदृष्ट्या मजबूत होत आहेत. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकार हे संबंध अधिक दृढ करण्यासाठी कटिबद्ध आहे, अशी ग्वाही परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी दिली. भारत आसियान संबंधांवर चर्चेसाठी आयोजित नवव्या मंत्रिस्तरीय संमेलनाचं नवी दिल्लीत सुषमा स्वराज यांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. व्हिएतनामचे उपपंतप्रधान फाम बिम बिन आणि सिंगापूरचे वरिष्ठ संरक्षण आणि परराष्ट्र राज्यमंत्री मलिके बेन उस्मान यांच्यासह इतर नेते यात सहभागी झाले आहेत. या संमेलनाला दिल्ली डायलॉग म्हणूनही ओळखलं जातं. आसियान देशांमध्ये राजकीय आर्थिक सहकार्य वाढवणं हा या संमेलनाचा मुख्य उद्देश आहे. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर लागू झाल्यानंतर महानगरपालिकेची महसुली तूट भरून काढण्यासाठी राज्य सरकारनं आज सहाशे सत्तेचाळीस कोटी रुपयांचा धनादेश मुंबई महानगरपालिकेला दिला. वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे हा धनादेश सुपूर्द केला. अशा प्रकारचा धनादेश मिळणारी मुंबई ही देशातली पहिली महानगरपालिका आहे. राज्याच्या विकासात मुंबईची महत्त्वाची भूमिका आहे असं सांगून वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी जीएसटीला पाठिंबा दिल्याबद्दल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे आभार मानले. भविष्यात करसंकलनात वाढ झाली तर महानगरपालिकेला दिल्या जाणाऱ्या हप्त्यातही वाढ होईल अशी ग्वाही मुनगंटीवार यांनी दिली. हा पैसा आमचा नसून जनतेच्या घामाचा पैसा आहे असं उद्धव ठाकरे यांनी यावेळी सांगितलं. जीएसटीच्या अंमलबजावणीबरोबरच नव्या प्रवासाला सुरुवात झाली आहे. जकात कर रद्द झाला असला तरी शहरात प्रवेश करणाऱ्या वाहनांची तपासणी नाक्यांवर तपासणी व्हावी अशी सूचना ठाकरे यांनी यावेळी दिली. वस्तू आणि सेवा कर लागू झाल्यानंतर किमती आणि पुरवठा यासंदर्भातल्या परिस्थितीवर सरकार बारकाईनं लक्ष ठेवून असल्याचं केंद्रीय महसूल सचिव हसमुख अढिया यांनी सांगितलं. ते नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. केंद्र सरकारच्या एकशे पंच्याहत्तर वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे ही जबाबदारी सोपवण्यात आली असून प्रत्येक अधिकाऱ्याकडे चार ते पाच जिल्ह्यांची जबाबदारी देण्यात येईल. या अधिकाऱ्यांना सीबीईसी अर्थात केंद्रीय अबकारी आणि सीमाशुल्क मंडळ अधिकारी सहाय्य करतील. वस्तू आणि सेवा करासंदर्भात देखरेख ठेवणाऱ्या केंद्रीय पॅनेलची दर मंगळवारी बैठक होईल अशी माहिती त्यांनी दिली. जम्मू आणि काश्मीर वगळता सर्व राज्यांनी वस्तू आणि सेवा कर नियमावली अधिसूचित केली आहे आणि जनतेनेही त्याचा स्वीकार केला आहे असं त्यांनी सांगितलं. वस्तू आणि सेवा कर लागू झाल्यानंतर वस्तूंचे दर वाढले असतील तर उत्पादकांनी आधीचे दर आणि सुधारित दर किमान दोन वृत्तपत्रांमध्ये प्रकाशित करावेत असे आदेश सरकारनं दिले आहेत. ग्राहक हित खात्याचे सचिव अविनाश श्रीवास्तव यांनी नवी दिल्लीत ही माहिती दिली. किमती कमी झाल्या असतील तर त्या प्रकाशित करण्याची गरज नाही. उत्पादकांनी आधीचे आणि नवे दर पाकिटावरती दर्शवावेत असंही श्रीवास्तव यांनी सांगितलं.
देशात नव्यानंच लागू करण्यात आलेल्या वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी योग्य रीतीनं होत आहे की नाही याची शहानिशा करण्यासाठी केंद्र सरकारनं स्वतंत्र दोनशे अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. त्यासाठी देशातल्या सर्व जिल्ह्यांचे एकशे सहासष्ट विभाग करण्यात आले असून ते केंद्रीय महसूल विभागाच्या प्रशासकीय यंत्रणेशी जोडण्यात आले आहेत. सहसचिव आणि त्यावरच्या दर्जाचे हे अधिकारी असून वस्तू आणि सेवा कराच्या अंमलबजावणीमध्ये ग्राहकांना काही अडचणी आल्यास त्या सोडवण्यासाठी ते सहाय्य करतील. तसंच अत्यावश्यक वस्तूंची बाजारपेठेतली उपलब्धता आणि त्यांच्या किमती यावर लक्ष ठेवण्याचं कामही या अधिकाऱ्यांकडे सोपवण्यात आलं आहे. विवाह नोंदणी बंधनकारक केल्यास विवाहांमधली लबाडी बंद होण्यास मदत होईल. तसंच केवळ नोंद नसल्यामुळे विवाह नाकारला जाण्याच्या प्रकरणांपासून महिलांचं रक्षण होईल असं विधी आयोगानं म्हटलं आहे. विधी आयोगानं काल या संदर्भात न्याय मंत्रालयाला अहवाल दिला असून त्यात विवाह नोंदणी बंधनकारक करण्याची शिफारस केली आहे. विवाह नोंदणी बंधनकारक नसल्यामुळे महिलांची सहजपणे फसवणूक केली जात असून अनिवासी भारतीयांमध्ये मोठ्या प्रमाणात असे प्रकार होत असल्याचं आयोगानं म्हटलं आहे. विवाह नोंदणी बंधनकारक केल्यास विवाहासाठीच्या नियमांचं पालन होईल असं या अहवालात म्हटलं आहे. दोन हजार चौदामध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी पुणे जिल्ह्यातल्या दोन मतदान केंद्रांवर वापरण्यात आलेल्या इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांमध्ये कोणतीही छेडछाड करण्यात आली नव्हती असा अहवाल हैदराबाद इथल्या न्याय सहाय्यक प्रयोगशाळेनं मुंबई उच्च न्यायालयाला दिला. पर्वती मतदारसंघातले काँग्रेसचे उमेदवार अभय छाजेड यांनी याप्रकरणी न्यायालयात याचिका दाखल करून मतदान यंत्रांमध्ये छेडछाड झाल्याचा आरोप केला होता. या याचिकेच्या सुनावणीदरम्यान न्यायालयानं या मतदान यंत्रांची न्याय सहाय्यक प्रयोगशाळेत तपासणी करण्याचे आदेश दिले होते. पुणे महानगरपालिकेतले राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक किशोर धनकवडे यांचं नगरसेवकपद रद्द करण्याचे आदेश आयुक्त कृणाल कुपार यांनी दिले आहेत. नगरसेवक पदासाठी जातीचा खोटा दाखला दाखल करण्याबद्दल त्यांचं नगरसेवकपद रद्द झालं आहे. धनकवडे प्रभाग एकोणचाळीस अ मधून मागास वर्गासाठी आरक्षित जागेवरून निवडून आले होते. सांगलीची सुकन्या स्मृती मानधना सध्या महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारताचं नाव उंचावत आहे. इंग्लंड इथं सुरू असलेल्या महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारताच्या आतापर्यंतच्या विजयाची शिल्पकार ठरलेली स्मृती मानधना बाबतचा हा वृत्तांत.
राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामन्यामध्ये चमकदार कामगिरी करणारी स्मृती मानधना ही सांगलीची सुकन्या. सांगलीच्या चिंतामणराव वाणिज्य महाविद्यालयामधून स्मृतीनं शिक्षण घेतलं. वयाच्या अवघ्या सहाव्या वर्षापासूनच तिच्यात क्रिकेटची आवड निर्माण झाली. वडील श्रीनिवास मानधना आणि मोठा भाऊ श्रावण यांच्याकडून तिनं क्रिकेटचे धडे घेतले.
विशेष म्हणजे स्मृतीचे वडील श्रीनिवास मानधना हेही चांगले क्रिकेटपटू आहेत आणि मोठा भाऊ श्रावण हा देखील राज्यस्तरावर खेळला आहे. घरातूनच क्रिकेटचं बाळकडू मिळालेली स्मृती इंग्लंड इथं सुरू असलेल्या महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत अप्रतिम कामगिरी बजावत आहे. विश्वचषक स्पर्धेमध्ये शतक झळकावणारी स्मृती ही भारताची चौथी महिला खेळाडू ठरली आहे. वडिलांच्या विशेष प्रयत्नांमुळे स्मृतीची कामगिरी आज बहरत आहे.
जब वो सात आठ साल की थी तब से वो जब ग्राउंड पे आती थी साथ में श्रवण के साथ प्रैक्टिस करते समय, उस टाइम मम्मी को हमको लगा कि वो क्रिकेट खेलने अच्छा खेल सकती। बस स्मृति आज जो क्रिकेट खेल रही है वो अच्छा खेले और ऐसे ही भारत का नाम बड़ा बढ़ा के और सब वुमेन्स क्रिकेट को ऊपर लेके आए, यही हमारी इच्छा है।
वयाच्या अकराव्या वर्षी स्मृतीनं पंधरा वर्षाखालील महिला क्रिकेट स्पर्धेत महाराष्ट्राचं यशस्वी प्रतिनिधित्व केलं. आक्रमक फलंदाज अशी ओळख निर्माण करणाऱ्या स्मृतीकडून या विश्वचषक स्पर्धेमध्ये आणखी चांगली कामगिरी व्हावी अशी अपेक्षा क्रिकेट रसिक व्यक्त करत आहेत.
आषाढी एकादशीनिमित्त काल नाशिकमध्ये नेत्रहीन गायकांची संगीत मैफल आयोजित करण्यात आली होती. दी ब्लाइंड वेलफेअर ऑर्गनायझेशननं ही मैफल आयोजित केली होती. सारेगम फेम गायिका स्वाती मुंडेगावकर, आरती पिंपळकर, जितू देवरे, कांतीलाल क्षीरसागर यांनी विठ्ठल नामाचा गजर करत मैफल रंगवली. तबलावादक अथर्व वारे, व्हायोलिन वादक भगवान पवार, तालवाद्यवादक सुशील केदारे, प्रशांत चरपे यांनी त्यांना चांगली साथ दिली. हिंगोली जिल्हा परिषदेचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर डी एम धनवे यांच्याकडे सुमारे पंचेचाळीस लाख रुपयांची बेहिशोबी मालमत्ता आढळली आहे. धनवे यांच्या नांदेड इथल्या घरावर लाचलुचपत प्रतिबंधक पथकानं टाकलेल्या धाडीनंतर ही बाब समोर आली. या प्रकरणी नांदेड पोलीस ठाण्यात धनवे आणि त्यांच्या पत्नी अनुराधा धनवे यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. अनुराधा धनवे या नांदेड जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य आहेत. औरंगाबाद जिल्ह्यात खरीपाची सरासरी ऐंशी टक्के पेरणी झाली असताना पावसानं ओढ दिल्यामुळे इथला शेतकरी वर्ग चिंतेत पडला आहे. शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट ओढावल्याची भीती व्यक्त होत आहे. सुरुवातीला सरासरीपेक्षा चांगला पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांनी सर्वाधिक कापसाची पेरणी केली. त्याखालोखाल मका, मूग, उडीद, तूर तसंच ज्वारी बाजरीची पेरणी झाली आहे. मात्र तेरा जून नंतर पावसानं दडी मारल्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. तरीही कुठल्याही प्रसंगाला सामोरं जाण्यासाठी कृषी खातं सज्ज असल्याचं कृषी उपसंचालक पी बी आव्हाळे यांनी सांगितलं.
साधारणतः मागच्या आठवड्यापासूनच जर बघितलं आपण तर पीक परिस्थिती जरी समाधानकारक असली तरी पण जो काही थोडासा जो पावसामध्ये खंड पडलेला आहे तो बघता आपल्याला पावसाची अत्यंत आवश्यकता आहे. आणि मागच्या आठवड्यामध्ये पाऊस होणं आवश्यक पण होतं, पण पाऊस झालेला नाही. आणि पाऊस साधारणतः आता ह्या आठवड्यामध्ये जर आला तर आपल्याला दुबार पेरणीचं जे काही संकट आपल्यावर येणार आहे जिल्ह्यामध्ये ते आपल्यावर टळू शकतं. परंतु जर पाऊस ह्या आठवड्यामध्ये पडला नाही किंवा पाऊसच आला नाही तर आपल्याला मात्र पंधरा तारखेनंतर यावर विचार करून किंवा जिथे जिथे परिस्थिती जशी येईल त्या ठिकाणी साधारणतः पैठण तालुका जो आहे त्यामध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण अतिशय कमी आहे, त्या ठिकाणी दुबार पेरणीचा प्रामुख्याने विचार आपल्याला करावा लागेल.
मध्य वैतरणा धरण प्रकल्पबाधित तीस वनपट्टेधारक शेतकऱ्यांच्या मोबदल्यासाठी शासनाच्या दोन हजार सोळाच्या रेडी रेकनरनुसार मदत आणि पुनर्वसन आदिवासी विकास विभाग आणि महसूल विभागांनी एकत्र येऊन केंद्राकडे प्रस्ताव पाठवावा अशी सूचना आदिवासी विकास मंत्री विष्णू सवरा यांनी केली. मुंबई मध्य वैतरणा धरण परिसरातल्या बुडीत क्षेत्रातल्या भूमिहीन वनपट्टेधारकांच्या समस्यांबाबत काल मंत्रालयात बैठक आयोजित करण्यात आली होती, त्यावेळी ते बोलत होते. मध्य वैतरणा धरण पुनर्वसन समितीनं अठ्ठावीस वनपट्टेधारकांना संपूर्ण लाभ दिले, मात्र ज्यांचे वनहक्काचे दावे मंजूर झाले नाहीत त्या वनपट्टेधारकांना प्रकल्पधारकांना प्रकल्पग्रस्तांचं प्रमाणपत्र वितरित करण्याची कार्यवाही मुंबई महानगरपालिका आणि पालघर जिल्हाधिकाऱ्यांनी करावी असं त्यांनी सांगितलं. हिंगोली जिल्ह्यातल्या पूर्णा सहकारी साखर कारखाना अध्यक्षपदी माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांची निवड झाली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हा कारखाना दांडेगावकर यांच्या ताब्यात आहे. उपाध्यक्षपदी शहाजी देसाई यांची निवड झाली आहे. एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी कुख्यात गुंड अबू सालेम याला जन्मठेपेची शिक्षा देण्याची मागणी सीबीआयनं केली आहे. मुंबईतल्या विशेष टाडा न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी सुरू आहे. या प्रकरणात न्यायालयानं सोळा जूनला मुस्तफा डोसा, अबू सालेम यांच्यासह पाच जणांना दोषी ठरवलं होतं. त्यापैकी मुस्तफा डोसाचा गेल्या आठवड्यात मृत्यू झाला. सालेम यानं केलेल्या गुन्ह्यांचं गांभीर्य देशाला समजलं पाहिजे असं सरकारी वकिलांनी न्यायालयात सांगितलं. या प्रकरणात अबू सालेम मुख्य सूत्रधार होता आणि त्यानं या प्रकरणाचा कट रचण्यामध्ये आणि स्फोट घडवण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली होती असं त्यांनी न्यायालयाच्या निदर्शनाला आणलं. स्वाईन फ्लूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी भारतीय वैद्यकीय संघटनेचे सदस्य असलेल्या खासगी डॉक्टरांनी स्वाईन फ्लूच्या रुग्णांवर तातडीनं उपचार करावेत असं आवाहन आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी केलं आहे. मुंबई आणि ठाणे परिसरात स्वाईन फ्लूचा प्रादुर्भाव जाणवत असून त्या पार्श्वभूमीवर डॉक्टर दीपक सावंत यांनी या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली, त्यावेळी ते बोलत होते.
तापाच्या रुग्णाला जर चोवीस तासांच्या आत फरक पडत नसेल तर बहात्तर तासांपर्यंत वाट न पाहता त्या रुग्णावर तातडीनं स्वाईन फ्लूचे उपचार करावेत अशी सूचना त्यांनी केली. खाजगी रुग्णालय आणि डॉक्टरांनी स्वाईन फ्लूच्या आजाराची लक्षणं आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना यांची योग्य ती माहिती लोकांना द्यावी, लोकांमधली स्वाईन फ्लूची भीती दूर करण्यासाठी जनजागृती करावी असंही सावंत म्हणाले. येत्या पंधरवड्यात मुंबईत विभागनिहाय खाजगी डॉक्टरांच्या कार्यशाळा घ्याव्यात अशी सूचनाही त्यांनी केली. दहावी बारावीचा निकाल लागल्यानंतर पुढच्या प्रवेशासाठी आवश्यक असलेल्या जातीच्या प्रमाणपत्रासह अधिवास, राष्ट्रीयत्व आदी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात होणारी गर्दी आणि त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांची होणारी गैरसोय टाळण्यासाठी नागपूर जिल्हा प्रशासनातर्फे विविध शाळा आणि महाविद्यालयात शिबिरांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याद्वारे विद्यार्थ्यांना घरपोच प्रमाणपत्र देण्यात आली. जिल्हाधिकारी सचिन कुर्वे यांनी हा उपक्रम प्रथमच राबवला. फेब्रुवारी ते जून या पाच महिन्यात सत्तावीस हजार नऊशे बत्तीस विविध प्रमाणपत्र टपालाद्वारे घरपोच पाठवण्यात आली. पन्नासच्या दशकातले प्रसिद्ध छायाचित्रकार एस एम आचरेकर यांनी त्या काळातल्या चित्रपटांची काढलेली सुमारे एक हजार छायाचित्र त्यांच्या कन्या शांभवी बाळ यांनी पुण्यातल्या राष्ट्रीय फिल्म संग्रहालयाकडे सुपूर्द केली. या दुर्मिळ छायाचित्रांमुळे संग्रहालयाच्या खजिन्यात भर पडली आहे. नवयुग आणि प्रभात फिल्म कंपनीत काम करताना आचरेकर यांनी जागा भाड्यानं देणं आहे, वर पाहिजे, श्रद्धा, नरवीर तानाजी, इन मीन साडेतीन, तीन मुले या चित्रपटातल्या दृश्यांचं छायाचित्रण केलं होतं. रोलप्लेक्स या थिर स्थिर कॅमेऱ्यातून हे फोटो काढल्यानं तसंच त्यावर विशेष प्रक्रिया केल्यानं ते आजही टिकून आहेत. हा ठेवा संग्रहालय जतन करेल आणि त्याचं डिजिटायझेशन केलं जाईल असं संग्रहालयाचे संचालक प्रकाश मगदूम यांनी सांगितलं. तसंच हे फोटो नागरिकांना पाहता यावे त्यासाठी त्याचं प्रदर्शन भरवण्यात येईल असं ते म्हणाले. लंडनमध्ये सुरू असलेल्या विम्बल्डन टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीत रॉजर फेडरर आणि नोवाक जोकोविच या खेळाडूंनी पहिल्या फेरीचं आव्हान सहज पार केलं. या दोन्ही खेळा खेळाडूंच्या प्रतिस्पर्ध्यांनी दुखापतीमुळे सामने अर्धवट सोडले. फेडररचा प्रतिस्पर्धी अलेक्झांडरनं माघार घेतली तर जोकोविचचा प्रतिस्पर्धी मार्टिननं सहा तीन दोन शून्य अशा गुणसंख्येवर सामना अर्धवट सोडला. महिला एकेरीत अव्वल मानांकित एंजेलिक कर्बरनं देखील दुसऱ्या फेरीत सहज प्रवेश केला. गार्बिन मुगुरुजानं देखील पुढची फेरी गाठली. पुरुष दुहेरीमध्ये आज भारताचे दिविज शरण आणि पुरव राजा या जोडीचे पहिल्या फेरीची लढत होणार आहे. क्रिकेट. आयसीसी महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारताची लढत श्रीलंकेशी होत आहे. भारत या स्पर्धेत अपराजित असून यापूर्वी इंग्लंड, वेस्ट इंडिज आणि पाकिस्तान या संघानं भारतानं धूळ चारली. या सामन्यात भारतानं पारडं जड असल्यानं चौथा सामनाही जिंकून भारत उपांत्य फेरीत प्रवेश करेल अशी शक्यता व्यक्त होत आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया या दोन्ही संघांचे सहा गुण झाले असून भारतीय संघ सध्या स्पर्धेत अव्वल स्थानावर आहे.
हवामान. राज्यात अनेक ठिकाणी सध्या पावसानं विश्रांती घेतली आहे. मात्र नंदुरबार जिल्ह्यात शहरासह बहुतांश भागात अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत आहेत. अहमदनगर जिल्ह्यात ढगाळ वातावरण आहे. मुंबई आणि ठाणे परिसराला पाणीपुरवठा करणाऱ्या ठाणे जिल्ह्यातल्या धरण क्षेत्रात समाधानकारक पाऊस झाला आहे. मोडकसागर, तानसा, भातसा, बारची या धरणांमध्ये उपयुक्त जलसाठा पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक झाला आहे. पालघर जिल्ह्यात कवडास धरण शंभर टक्के भरलं आहे, तर धामगणी धरणात त्र्याहत्तर टक्के जलसाठा झाला आहे. येत्या चोवीस तासात कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी, तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या इस्रायल दौऱ्यादरम्यान आज दुसऱ्या दिवशी काही महत्त्वपूर्ण करार होण्याची शक्यता. वस्तू आणि सेवाकर लागू झाल्यानंतर मुंबई महापालिकेची महसुली तूट भरून काढण्यासाठी राज्य सरकारनं महापालिकेला आज दिला सहाशे सत्तेचाळीस कोटी रुपयांचा धनादेश. जीएसटी लागू झाल्यानंतर उत्पादकांनी जर दरवाढ केली असेल तर ते दर दोन वृत्तपत्रांमध्ये प्रकाशित करण्याचे सरकारचे आदेश. वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी योग्य रीतीनं होत आहे किंवा नाही याची देखरेख करण्यासाठी केंद्र सरकारनं केली दोनशे अधिकाऱ्यांची नियुक्ती. विवाह नोंदणी बंधनकारक केल्यास विवाहांमधली लबाडी बंद होण्यास मदत होईल, विधी आयोगाचं मत. आयसीसी महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत श्रीलंकेदरम्यान लढत. स्पर्धेत अव्वलस्थानी असलेल्या भारतीय संघाकडून मोठ्या अपेक्षा. आणि राज्यात अनेक ठिकाणी पावसाची विश्रांती, धरण क्षेत्रात समाधानकारक पाऊस. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.